मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अ, शितोळेनगर निमसोड या मैदानामध्ये मित्रांनो आलो होतो आणि या ठिकाणी आपणा सर्वांचा आवडता बिंजोडचा बादशाह मथुर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मथुर आणि रुद्रा हा घरचा साज मित्रांनो आज पाळणार आहे. आणि आपल्यासोबत मित्रांनो आत्ताच वैभव कदम शेठ होते, त्यांच्याशी आपण मुलाखत घेतलेली आहे. तर पहा मित्रांनो, पुढं पूर्ण मुलाखत आहे, कशी वाटते ती बघा आणि चांगली वाटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
आज अ, महाराष्ट्र केसरी शितोळे नगर निमसोड मैदान भरतंय आणि आज अ, सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि अ, वैभव शेठ कदम गिरवी यांचा रुद्रा ही जोडी पळणार आहे. तर वैभव शेठ, काय सांगाल आज अ, मथुर आल्या मथुर पासे तुम्ही दाखल झालाय, काय सांगाल?
मथुर काय, मथुर माझाच बैल आहे, त्याच्यामुळे आलोय बैलाजवळ.
हा. आज अ, जोडीचं नियोजन कसं काय झालं होतं?
काही घरचीच गाडी आमची, दादाचा आणि माझं बोलणं झालं होतं.
हम्म.
दादाला मी सांगितलं बैल पाहिजे म्हणल्यावर दादानी बैल काय मला म्हणला तुझाच बैल आहे, तुला कधी पाहिजे त्यावेळी पळव.
नक्कीच. अ, रुद्राचं पण आम्ही सकाळीच अ, मुलाखत घेतली होती की नवीन खरेदी केली होती तुम्ही, काय सांगाल रुद्राबद्दल, काय सांगाल?
अं, आत्ताच नवीन खरेदी केलेली आहे. बैल अं, चारी साईडनं पळतो, दोन्ही साईडून बाहेरून आतून कुठून पण बैल पळतो,
अ, दा- म्हणजे डावी साईडनं उजवी दो- दोन्ही खांदी आणि अ, काय सांगाल त्याची खरेदी कधी केली होती काय?
दोन्ही खांदी पळतो. आता एक दोन महिने झाले.
बर. आज अ, खऱ्या अर्थानं म्हणजे तुम्ही म्हटलं की माझा न- मथुर माझाच बैल आहे, अ, खूप जणांना इच्छा असते त्याच्यासोबत पळण्याची, तुम्ही काय सांगाल आज अ, ह्या जोडीचं नियोजन एकदम म्हणजे कसं काय झालं होतं?
अं, काय नाही, असंच मी दादाला फोन केला, अं, गाडी पळवायची.
हम्म. बर.
दादा मला म्हणला तुझाच बैल आहे, तुला कधी पळवायचा त्यावेळी पळव.
हम्म.
आणि म्हणजे असं जगदुनियाला सांगायसाठी नाही, पण खरोखरच आपला ह्या बैलावरती लय जीव आहे. ह्या बैलानेच आपल्याला बैलगाडा क्षेत्र दाखवलंय, त्यामुळे ह्या बैलाला आपण कधी विसरलो नाही आणि विसरणार पण नाही.
नक्कीच. मथुर एक नामांकित नंदी आहे, तो बिंजोडला त्याने काळ गाजवला आहे, आता पण तो काळ गाजवतोय, त्या नंदीबद्दल तुम्ही काय सांगाल?
तीन चार वर्षे मुंबईमध्ये एक नंबरमध्ये बिनजोडला राहायचं, कोणाचं पण खायचं काम नाही आणि पब्लिकने पळून ती पण.
बरोबर. हम्म.
आणि ज्यावेळी मालकाच्या इज्जतीचा प्रश्न आला त्यावेळी बैलाने ज्या काही गोष्टी करायच्या सध्या त्या करून दाखवल्यात.
नक्कीच. अं, राहुलभाई आणि तुमचे एक अं, जुने संबंध आहेत, चांगले संबंध आहेत. तुम्ही म्हटलं की मथुर सोबत म्हणजे मथुरा मथुरमुळे पण तुम्हाला थोडक्यात नाद लागला या क्षेत्रात. एक ॲडव्होकेट म्हणून तुम्ही काम करता, पण बैलगाडा मालक म्हणून पण तुमचं नाव आहे, कारण तुमचे नंदी पण पळतायत, तुमचे दोन्ही पण नंदी पळतात मला वाटतंय.
हो.
अं, काय सांगाल त्या तुमच्या दोन्ही नंदीबद्दल काय सांगाल?
अं, चांगले पाहतात दोन्ही पण बैल.
हम्म.
तेजाने ज्या काही गोष्टी करायच्यात आम्हाला त्या सगळ्या गोष्टी तेजाने मिळवून दिल्यात.
बरोबर.
आणि त्याच्या तेजाच्या आधी मथुर होता, त्याच्यानंतर सर्जा होता, निंबाळकर सरांचा सर्जा होता आपल्याकडेच.
हम्म. बरोबर.
त्या दोन्ही तिन्ही बैलांनी बैलगाडा क्षेत्र काय हे मथुरने आणि सर्जाने दाखवून दिलं.
नक्कीच. अं, एक अं, सर्जाबद्दल तुम्ही आता बोलला, सर्जाचा आता मागच्या मैदानात अं, श्रावण केसरी मैदानात पण एक नंबर झाला, त्याचं पण आता नियोजन म्हणजे थोडक्यात चांगला झाला, तो पण पळतोय. काय सांगाल सर्जाबद्दल, काय सांगाल?
सर्जा आणि मथुर ही दोन्ही बैल गुलालात राहिल्यावर म्हणजे शंभर टक्के मनातून आनंद होतो.
हम्म.
नक्कीच. अं, अभिजित भाईंबद्दल काय सांगाल? आ- काल मथुर त्यांच्या दावणीला गेला होता, एक त्यांचा एक चेहऱ्यावर आनंद पण होता. तर अभिजित भाई असेल, शंभू असेल, काय सांगा त्यांच्याबद्दल?
बाह्याची आणि माझी मैत्री बऱ्याच दिवसाची आहे. म्हणजे बाह्यांची आणि माझी मैत्री आत्ताची बैल दिला तेव्हाची नाही. बाह्याची आणि माझी मैत्री जवळजवळ सात आठ दहा वर्षाची मैत्री आहे आमच्या दोघांची. अं, बैलगाडा क्षेत्र सोडून आमची मैत्री वेगळीच आहे.
आजचे ड्रायव्हर पण असणार, आजच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
आचू ड्रायव्हरला काय बैल दोन चार उड्या जास्तच पळतो आपला, त्याच्यामुळं अच्युत आणि हुशार ड्रायव्हर आहे अच्युत.
हम्म. बरं, आणि अं, रुद्रा आता पळणार आहे, मग तुम्ही ड्रायव्हरला म्हणजे सांगणार थोडक्यात कसं काय त्याचं पळणं वगैरे काय ते तुम्ही आपलं सांगणार व्यवस्थित.
अच्युतने गाडी हाणलेली आहे पहिली रुद्राची, त्याच्यामुळे अच्युतला काय सांगण्याची गरज नाही. दोन्ही बैलांच्या गाड्या अच्युतने हाणलेल्या आहेत.
शेट आता कुठंतरी तेजानं आपलं नाव केलेलंच आहे, त्याच्या पाठीपाठी मग आता रुद्रा त्याची जागा चालवतोय आणि बघा गेलं तर आल्यापासून कंटिन्यू रुद्रा गुलालात आहे.
हो हो
काय सांगाल त्याच्या पळाविषयी?
चांगला पळतोय बैल, चांगला पळतोय, नियोजन पण चांगलं होतंय आणि सगळ्यांची साथ आहे, त्याच्यामुळं या गोष्टी साध्य होत्यात.
हम्म.
मथुरचा आणि सर्जाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेच.
हां हां. आता त्याचबरोबर आता मथुर तर तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे पब्लिकनं जर ठाम किंवा पब्लिकचं भिताड म्हणून पाळणारा बैल म्हटलं तर मथुरकडे बघितलं जातं.
हम्म.
हो,
मथुरविषयी थोडं काय सांगाल?
मथुर काय, मथुर म्हणजे खरोखरचाच बिनजोडचा बादशाह आहे आणि त्यांनी आज तीन फेऱ्यात पण दाखवून दिलंय तो काय करू शकतो ते.
हम्म. हां हां हां.
चांगल्या आज ह्या वयात चांगल्या चांगल्या गाड्या मा गाड्या मारणं कोणाचं पण काम नाही, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी साध्य करून दाखवल्यात.
बरोबर आहे. तर तुमच्याबरोबर अं, समीर भैया पण असतात. समीर भैयांची कायम तुम्हाला साथ असते. भैयांविषयी काय सांगाल?
समीर भाया काय, समीर भाया माझ्याबरोबर पहिल्यापासूनच असतो.
हम्म.
मथुर यायच्या आधीपासूनच समीर भाया माझ्याबरोबर असतो.
हम्म.
समीर भाया म्हणजे काय, ही बैल सगळी समीर भायाचीच आहेत,
बरोबर. हां.
कारण तुमचे नंदी ज्यावेळी असतात त्यावेळेस अं, तेजा वगैरे त्यावेळी अं, समीर भैयाच घेऊन असतात.
सगळी बैल त्याच्याच नावावर पडतात.
बरं.
बरोबर.
अं, सां- अं, ही रुद्राची खरेदी कोणती?
संभाजीनगरवरून घेतली,
मग संभाजीनगरवरून नंदी घेताना आता कितीची खरेदी त्याची?
सव्वीस लाख अकरा हजाराची खरेदी.
अं, सव्वीस लाख अकरा हजाराची मित्रांनो खरेदी आहे. कसा पळतोय म्हणजे तो?
हो, चांगला पडतो.
अं, घेतल्यापासून किती गुलाल झाले त्याचे?
पाच गुलाल झाले.
अं, असं कधी कधी वाटतं की संभाजीनगरवरून आपण नंदी आणतो, पण ते इकडे आल्यानंतर ना अं, थोडाफार पळ कमी होतो. तुम्हाला काय वाटतं त्या एकंदरीत?
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांची सांभाळणी बऱ्यापैकी टाईट असते त्यांची एकदम.
हां हां
ते बैलावरती जास्त जीव लावतात. आपण जर त्या पद्धतीने जीव लावला आणि त्यांची जशी सांभाळणी तशी जर आपण सांभाळणी ठेवली तर बैल बऱ्यापैकी पळतात चांगली.
हां.
आता आपण पण त्या गोष्टी म्हणजे अनुभवतोय आता.
कारण काय होतंय की काही काही गाडा मालक असं म्हणतात की नंदी आल्यानंतर इकडे कमी होतोय, म- म्हणजे त्या पळ कमी होतोय किंवा गुलावर राहत नाही. पण तुम्हाला काय वाटतंय की एकंदरीत त्या नंदींना किती गॅपवर काढलं पाहिजे, कसं पळवलं पाहिजे, सराव कसा घेतला पाहिजे?
आता त्यांनी जे आम्हाला म्हणजे बैलाचा रतीब सांगितला होता आमच्या, त्या पद्धतीने आत्तापर्यंत आम्ही चाललोय.
हां हां हां.
पण आम्हाला असं आत्तापर्यंत कुठं वाटलं नाही की बैल कमी पळतोय, बैल चांगलाच पळतोय.
बरोबर.
त्यांनी जसं सांगितलंय तसं समजून त्यात आणखीन आपल्या पद्धतीने थोडंसं काय आपल्याला ॲडव्हान्समध्ये काय करता येईल ते करत राहतोय आपण.
हम्म.
बैलाला व्यायामात ठेवतोय, त्यामुळे बैल चांगला पळतोय.
त्यांच्याकडं कुठेतरी शेट आता ते बैल कंटिन्यू घोडा बैलमध्ये पळतात, त्याचा किती फरक पडतो घोडा बैलमध्ये?
तिकडचं काय आपल्याला एवढा अंदाज नाही घोडा बैलातला.
हां. आता जे बैल आता घोड्याबरोबर ज्यांना प- फेऱ्या वगैरे टाकतात, मग ते स्पीडमध्ये काय बैलांचा फरक पडतो का?
फरक पडतो. आता घोड्याचा पळ आणि बैलांचा पळ याच्यात फरक आहे.
हम्म.
घोड्याबरोबर ओढ निघते बैलाची थोडी, त्यामुळं एक दोन उड्या बैल जास्तच पळला पाहिजे घोड्यात पळल्यावर.
हां हां. जसे कुठं तुम्हाला बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे, म्हणजे असं कुठेतरी म्हटलं जातं की बाबा ज्यावेळेस अं, तुम्ही बैलाला फेरं देता किंवा शिकवण देता त्यावेळेस त्या तुमच्या बैलाच्या वाढता असणाराच बैल किंवा घोडा त्याच्याबरोबर पळाला पाहिजे, काय सांगाल ते?
हा, म्हणजे बैलाची ओढ निघली पाहिजे त्याच्यावर, मग बैलाची ओढ निघल्यावर बैल मग चांगला पळतो तिथनं पुढं.
हां, बरोबर आहे. मग त्या घोडा बैलाचा म्हणजे त्याच्यामुळे कुठेतरी स्पीडमध्ये बैलांना फरक पडतो.
हो, फरक पडतो.
आता तुम्ही सर्जाबद्दल बोलला तर सर्जा आणि रुद्रा कधी पळताना मिळाला मग?
सर्जन रुद्रा माग पळावली आपण अमरापूरच्या फाटीला,
बर.
बर.
त्यानंतर बघू तो पण काय बैल घरचा आहे माझ्या, त्याच्यामुळे बाह्याला कधी बैल मागाल त्यावेळी बाह्या कधी मला नाही म्हणणार नाही, बाह्याने मला बैल मागितला तर मी कधी बाह्याला नाही म्हणणार नाही.
बरोबर. हम्म.
हम्म, हम्म.
आज अं, मथुरचे आपले मालक म्हणजे राहुल दादा आज मैदान दिसणार आहेत का?
दादा नाही येणार मैदानाला, मी रात्री फोन केलेला, काम चाललंय थोडं, जमलं तर मला म्हणलेला सकाळी निघेल म्हणून, निघलो तो फोन करतो म्हणलेला,
हम्म, हम्म.
हम्म.
पण म्हणजे एक तारखेच्या पण मैदानाला आला नव्हता.
हा.
हम्म.
अजून एक दोन मैदान बहुतेक मला वाटत नाही की कामामुळे जमल त्याला यायला.
हम्म.
अं, तुम्ही मगाशी म्हटला की तो मालकासाठी पळतो, खरंच तो म्हणजे मालकासाठी पळतोच, कारण अं, ज्यावेळी राहुल दादा मैदानात असतो किंवा नसतील पण तो जिद्दीने पळतो मथुर, त्याची जिद्द आहे तो दाखवून देतो प्रत्येक मैदानात. आणि तुम्ही पण म्हटलं की तो माझ्या आवडीचा नंदी आहे, त्याच्यामुळे पण मला नाद लागलाय, म्हणजे थोडक्यात आहे. पण काय सांगाल मग नंदीबद्दल काय सांगाल?
जिथं दादाच्या अस्तित्वाचा प्रश्न आला तिथं बैलांनी ज्या काही गोष्टी साध्य करायच्या त्या सगळ्या साध्य करून दाखवल्यात.
बरोबर.
म्हणजे एक काळ असा होता की अख्खा महाराष्ट्र एका बाजूला होता आणि आम्ही सगळे एका बाजूला होतो, त्यावेळी पण बैलांनी आम्हाला कुठं मान खाली घालायला घालाय लागून दिली नाही.
हम्म. आणि बिंजोडला तर त्यानं नाव केलंय, पण तीन फेऱ्यात अं, पळवायचा निर्णय घेऊन तो सक्सेस होणं हे किती तुम्हाला वाटतंय? कारण अं, बिंजोडला पळणं वेगळं असतं आणि अं, तीन फेऱ्यात पळणं वेगळं असतं.
तीन फेऱ्यात पळवायसाठी ह्या बैलाला आम्ही लय कष्ट घेतले खरोखरचं.
हा हा हा.
पहिल्यांदा तीन फेऱ्यात आम्ही हा बैल पांगरखेलमध्ये पळवला, त्यावेळी म्हणजे त्यावेळी मैदान ते आमच्या जवळचंच होतं, आम्ही दोन्ही फेरे कडेने पळलो, म्हणजे पहिल्यांदाच ते पहिलंच मैदान.
बर. हा. हम्म.
त्याच्यानंतर मग चिखल्याच्या तेजाबरोबर पळलो आम्ही सातेवाडीच्या मैदानाला, सातेवाडीच्या मैदानाला पण त्याच्या आधी पण तीन फेऱ्यात बैल पळवायसाठी म्हणजे बाह्य असेल, संकेत असेल, त्यानंतर छकोले असेल, आमचे दाजी असतील, त्यानंतर ही सगळी जी पोरं आहेत सगळ्यांनी तीन फेऱ्यात पळवायसाठी बैलाला इतकं कष्ट घेतले.
बर. हा. हा. बर.
सगळे म्हणजे म्हणायचे हा बैल एकच खांदी पळतो, एकच साईड पळतो, तीन फेऱ्याला पळू शकत नाही.
हा. हा.
हम्म.
पण त्यावेळी ज्या गोष्टी आम्हाला साध्य करायच्या होत्या त्या आम्ही करून दाखवल्या आणि त्यावेळी पहिल्याच मैदानाला एक नंबर, दुसऱ्या मैदानाला पण सातेवाडीचे एक नंबर करून दाखवलेला.
शेडाचा कुठंतरी त्यावेळेचा काळ पण तसा होता की बसू मथुरवरती भरपूर टीका व्हायच्या की तो तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळू शकत नाही, एक फेऱ्याचाच बैल आहे, अशा बऱ्याच अडचणी आल्या. त्याच्यामधून तुम्ही मथुरला अं, म्हणजे साध्य करून दाखवलं ते कुठंतरी.
बैलांनीच हे सगळं साध्य करून दाखवलं, म्हणजे विरोधकांना बैलांनी जे काय उत्तर द्यायचं होते ते ह्यानीच त्यांनी दिलं.
हम्म.
अं, नक्कीच सेट आज अं, आपल्या घरचा साथ थोडक्यात आहे, अं, मथुर आणि रुद्रा नक्कीच अं, चांगली जोडी पळेल आणि आज गुलाल घेईल, तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद सेठ.
धन्यवाद.
धन्यवाद.